श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या हीच स्वामीचरणी प्रार्थना. कुंकुमार्चन म्हणजेच देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या मस्तकापर्यंत व्हावे किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालावे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रटन प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन विधी केल्यामुळे देवी कृपा अतिशय शीघ्र प्राप्त होते, म्हणून नवरात्रीमध्ये असे कुंकुमार्चन सगळ्यांनी करावे. लवकरच नवरात्र म्हणजे जी पाचवी माळ आहे ती आहे चालू आहे आणि नवमी आणि अष्टमी ही येत आहे. तर आपण अमावस्येला, पौर्णिमेला किंवा मंगळवारी बऱ्याचशा सणावारांना किंवा मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या गुरुवारी, चैत्र नवरात्रीमध्ये, शारदीय नवरात्रीमध्ये बऱ्याच वेळेस कुंकुमार्चन करायचं आहे. तर त्यांना तसा आपल्याला खूप छान असा अनुभव येतो आणि माता लक्ष्मी देवी आईची आपल्यावर कुलस्वामिनीची एक सेवा आहे. आणि कुंकुमार्चन म्हणजेच देवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर किंवा फोटोवर नाही तर काहीतरी सुपारीवर, श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. स्तोत्र मंत्र म्हणत का खूप प्रभावी ही सेवा आहे, करून बघा, इतका आनंद वाटतो की खूप छान ही सेवा आहे. तुम्ही इतर वेळेत करत नसाल तर कमीत कमी महिला हात जोडून विनंती करते की तुम्ही नवरात्रीत तरी ही सेवा कुंकुमार्चन हे स्त्रियांनी पुरुष दोघे कोणीही करू शकता, कारण ही कुलस्वामिनीची सेवा आहे. तुम्ही रोज केलं ना तरीसुद्धा तुमच्या यामधलं भलं आहे. कारण कुलस्वामिनीची जर सेवा केली, कुलस्वामिनीचं कृपाछत्र आपल्यावर असलं ना, आपल्याला आयुष्यामध्ये खरंच कसलीच कमी पडणार नाही. म्हणजेच कुंकुमार्चन करताना श्रीयंत्रावर आमची कुंकुमार्चनाची रोजची सेवा ही आहे. तर मी तुम्हाला त्याचे फायदे सांगते, कारण फायदे पटल्याशिवाय ऐकल्याशिवाय तुम्ही ही सेवा करणार नाहीत. तर नवरात्रीमध्ये केलं तर अतिउत्तम, किंवा वर्षभर जेव्हा देवीच्या काही तिथी असतात, महालक्ष्मीची आपण सेवा करतो त्यावेळेस पण करत जा. खूप कुंकू हे देवीला अतिशय प्रिय असल्यामुळे ते जर आपण देवीला अर्पण केले तर देवी प्रसन्न होते. ती माता लक्ष्मी कुलस्वामिनीची एक सेवा आहे. आपल्याला घरात बघा लक्ष्मीचा वास असावा, तिने स्थिर असावं लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड प्राप्तीसाठी. त्यानंतर पैशाच्या बाबतीत कुठल्याही समस्या असतील आणि शारीरिकसुद्धा विधी, कारण शरीर हे सुद्धा आपलं एक धन आहे. तर त्यामुळे एक या सगळ्या गोष्टींचा सुख वैभव आपल्याला आयुष्यात असण्यासाठी, कुलदेवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, घरामध्ये सगळं मंगलमय सगळं भलं होण्यासाठी तुम्हाला कुंकुमार्चन विधी करायचा आहे. कुंकूमध्ये खूप ताकद असते, तर त्यामुळे तुम्हाला देवीवर हे कुंकू वाहून आपल्याला ही सेवा करायची असते. नवरात्रीत केलं तर खूप चांगलं. तुमच्या आयुष्यात जे काही आर्थिक संकट असतील ना ते शंभर टक्के दूर होतील आणि नेहमी घर सुख समृद्धीने नांदेल. नऊ दिवसामध्ये, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत रोज केलं तरीसुद्धा चालेल.
तुमच्या सुट्टीच्या दिवशी कमीत कमी नवरात्रीमध्ये एक तरी दिवशी करा. कुठल्याही मंगळवारी करा, शुक्रवारी करा किंवा जमलं त्या दिवशी करा. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्या घरी घट बसतात किंवा बसत नाहीत तर केलं तर चालेल का? घट बसले असतील किंवा बसले नसतील तरीसुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आमच्या घरी घट बसले आहेत, मग देवीचा टाक जो आहे, कुलदेवीचा टाक आहे किंवा घरी घट बसवत बसवले आहेत आणि देवीची मूर्ती हलवता येत नाही, तर अशा वेळी तुम्ही घटावर फक्त जो टाक आहे तर तो आपल्याला हलवायचा नाही आहे. बाकी श्रीयंत्र तुम्ही हलवू शकता किंवा देवीची जी मूर्ती आहे ती पण तुम्ही हलवू शकता. त्यामुळे असं काही नाही आहे की मग एक मनातली शंका तुम्ही दूर करून टाका. आणि त्यानंतर श्रीयंत्र बघा, आता हे श्रीयंत्र घ्यायचं आहे आणि वि तुम्हाला श्रीयंत्र घेतल्यानंतर ना त्या श्रीयंत्रावरती जो आपल्याला कुंकुम घ्यायचा आहे आणि कुंकू घेऊन ते आपल्याला त्यावरती कुंकू व्हायचं आहे आणि देवीचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने श्रीयंत्रावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा तुमच्याकडे जी अन्नपूर्णा देवी अन्नपूर्णेची मूर्ती आहे ती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चनसाठी घेऊ शकता. त्या मूर्तीवरती म चरणापासून ते मस्तकापर्यंत तुम्हाला कुंकवाच्या सहाय्याने असा अभिषेक करायचा किंवा कुंकू व्हायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही आपल्या अन्नपूर्णा देवीवरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. किंवा तुमच्या घरी तुमची जी कुठली कुलस्वामिनी आहे, जी कुठली तुमची घरा कुळाची देवी आहे त्या देवीवरती पण तुम्ही कुंकवाचा हा ही सेवा करू शकता. तर नवरात्रीमध्ये तुम्हाला ही सेवा नक्की करायची आहे आणि तुम्ही ही सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये कसलीही प्रकारचं संकट किंवा ना ज्या काही तुमच्या अडीअडचणी आहेत त्या दूर होतील आणि तुमचं घर हे सुख समृद्धीने आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे काही व्यक्ती आहेत त्यांना कुठल्याही वि म्हणजे जे काही तुमच्या कुळाच्या देवीचा कोप झाला असेल किंवा तुम्हाला ज्या काही तुमच्या व्याधी असतील किंवा आजारपण असेल किंवा तुमच्या घरामध्ये असलेली वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा असेल ती या आपल्या सेवेमुळे दूर होऊन जाईल. आता जे आपण श्रीयंत्रावर किंवा आपल्या जे कुलस्वामिनी आहे, कुलमाता आहे त्या देवीवरती वाहिलेलं कुंकू आपण लगेच काढायचं आहे का? तर नाही, तर लगेच काढून टाकायचं नाही आहे. श्रीयंत्र आपल्याला रोज धुवायचं नसतं, तर त्याचं रोज देवासारखी आंघोळ करायची नसते. तुम्ही पंधरा दिवसातून, महिन्यातून एकदा त्याची स्वच्छ स्वच्छता जी आहे ती करू शकता. आणि आपल्याला जे आपण कुंकुमार्चन केलं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि एका डब्बीत तुम्ही जमा करून हे ठेवू शकता. आणि तुम्ही जेव्हा कुठल्या चांगल्या कामासाठी जाणार असाल किंवा तुमचं कुठलं महत्त्वाचं काम असेल तेव्हा तुम्ही ते कुंकू तुमच्या मस्तकावरती लावायचं, टिळक लावायचा आहे, त्याचा टिळा लावूनच तुम्ही बाहेर पडायचा आहे. किंवा तुम्ही हे कुंकू जेव्हा तुम्ही नंतरनं जेव्हा कधी कुंकुमार्चन करणार असाल तर तेव्हा तुम्ही हे कुंकू पण वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला बाहेर जाताना किंवा तुम्ही व्यापाराच्या कुठल्या कामानिमित्त जात असाल तर तुम्ही हे क कुंकू लावायचं आहे किंवा जो कर्ता पुरुष आहे म्हणजे तुमचे मिस्टर असो, तुमचे वडील असो किंवा तुमचा भाऊ असो, कुठल्याही चांगल्या कामासाठी जात असेल किंवा अगदी दररोजसुद्धा ते मस्तकावरती याचा टिलक लावून घराबाहेर जाऊ शकतात. तर म्हणजे यामुळे काय होईल, ज्या कुठल्या वाईट विचारांचा प्रभाव पडत नाही किंवा या कुंकवामध्ये इतकी ताकद असते की त्याच्यामुळे रोज तुम्ही हे वापरल्याने तुमची जी सकारात्मक ऊर्जेमध्ये खूप म्हणजे खूप भर पडते आणि तुमच्या मनामध्ये अजिबात वाईट किंवा नकारात्मक ऊर्जा अजिबात संचारणार नाही. तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह ही एनर्जी सतत राहील आणि तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह विचार कराल. तर अशा पद्धतीने हे कुंकू मस्तकावरती लावल्याचे फायदे आहेत. आणि तुम्ही कुंकुमार्चन करताना हे जे आपले करंगळीच्या बाजूचं बोट आणि जे मधलं बोट आहे आणि जो अंगठा आहे उजव्या हाताचा, त्या चिमटीमध्ये म्हणजे असं ज्या पद्धतीने आपण अंगठा मध तर्जनी आणि मध्यगा हे दोन्ही जोडून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर या तीन बोटांनीच केलेलं अधिक फायदेशीर असतं. कोणी कोणी या दोन बोटांनी पण करत, म्हणजेच करंगळीच्या शेजारचं बोट आणि अंगठा आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करते वेळेस या तीन बोटांनीच करायचं आहे. तर मूर्तीवर किंवा फोटोवर करतो त्यावेळी तुम्ही या पाच बोटांचा पण वापर करू शकतो. पण श्रीयंत्र आपण असताना तुम्ही द श्रीयंत्रावरती या तीन बोटाचाच वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही फोटोवर किंवा मूर्तीवर जर कुंकुमार्चन करणार असाल तर जे देवीचे चरणकमल आहेत तिथून तुम्ही मस्तकापर्यंत असं पाचही बोटांनी कुंकू घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि तुम्ही देवीच्या दोन्ही साईडने हे आपल्याला व्यवस्थित देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकू व्हायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या मंत्राचा जप करत एकशे आठ वेळा अशा पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. तर सगळ्या गोष्टी दा तुम्हाला दोन म्हणजे तुमची जी कुलस्वामिनी आहे किंवा तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा घेऊ शकता किंवा महालक्ष्मी देवीची मूर्ती असेल तीही वापरू शकता किंवा आई तुळजाभवानीची मूर्ती असेल तुमची कुलस्वामिनी तर तुम्ही त्या मूर्तीवरही किंवा फोटोवरही तुम्हाला खालून वर म्हणजे पायापासून ते मस्तकापर्यंत तुम्हाला ओम म्हणजे या जो मंत्र सांगितला मी त्या मंत्राचा जप करत तुम्हाला च कुंकवाचा जो आपल्याला कुंकुमार्चन जे आहे ते करायचं आहे. तर अशा पद्धतीने किंवा तुम्ही सुपारी सुद्धा घेऊ शकता, सुपारीवरती सुद्धा तुम्ही या प्रकारे कुंकुमार्चन करू शकता किंवा म्हणजेच लक्ष्मी स्वरूप म्हणून तुम्ही कुं ही सुपारी घेऊ शकता आणि तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. आता सुपारी ठेवली आहे तर त्या सुपारीवर पण तुम्हाला तीन बोटांनी तुम्ही जसं ना श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं ना तसंच ओम चामुंडाय विच्चे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं सुपारीवर तुम्हाला कुंकू टाकायचं आहे. आणि कळालं बघा, श्रीयंत्र सुपारीवरून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि मग मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, कुलस्वामिनीची मूर्ती किंवा फोटो असेल आणि त्यांच्यावर तुम्हाला खालून वर टाकायचं आहे. मग टाकताना तुम्हाला असं पाच बोटांनी कुंकुमार्चन करायचं आहे. तर अशा पद्धतीने कुंकुमार्चन हे अगदी सोपं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. तर आता सेवा बघा, कुंकुमार्चन करताना तुम्हाला जेवढी जास्त सेवा शक्य असेल तेवढी करा. पण कधी कधी काय ही सेवा वेळ लागतो पण आपण करत नाही, पण असं करू नका, थोडक्यात करा पण करा. जर तुम्ही एकवीस वेळा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकवीस वेळा करा, एकावन्न वेळेस करा किंवा तुम्ही एकशे आठ वेळासुद्धा या मंत्राचा म्हणजे जी काही आपण कु कुलस्वामिनीला कुंकुमार्चन करणार आहोत तर एकशे आठ वेळासुद्धा तुम्ही जप करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या कुलस्वामिनीची किंवा आपल्या कुळाच्या देवीची सेवाही करायची आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि कुंकुमार्चन अगदी सहज सोपी पद्धत आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि कुंकुमार्चन केलेले या कुंकवाचं तुम्हाला ना तुमच्या दररोजच्या वापरामध्ये सुद्धा तुम्ही हे कुंकू वापरू शकता. पण तुम्हाला हे कुंकुम कोणाला द्यायचं नाही आहे किंवा म्हणजे कुठल्याही पूजेमध्ये वापरायचं नाही आहे, फक्त तुम्ही ते मस्तकावरती लावायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते कुंकू एका डब्बीमध्ये ठेवायचं आहे आणि अशी ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः असं म्हणायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.